हॅलो, नमस्ते. नयन, बंद कर आता. झोप लागली त्याला. टीव्ही चालू, टीव्ही बंद कर. झोप लागली, टीव्ही चालू आहे. मला पण लागली झोप. झोप लागली. पण मला खूप काम आहेत, कपाट आवरायचंय. पण म्हटलं हॅलो. <laughs> नवनाथ नलबे यांनी हॅलो म्हटले. हॅलो नवनाथ नलबे, हाय. <laughs> आज बरा वेळ भेटला. लाईक करा, लाईक. जेवण झालं का? हाय, माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. कोण कोण नवीन आहे लाईव्हला?
झोप आली. लाईक करा चॅनलला. हॅलो. आज चक्क माझे मिस्टर आलेले आहेत लाईव्हला. झोप नाही झाली. आम्ही रात्री काल बाहेर गेलो होतो, म्हणजे कात्रजला गेलो होतो. आणि कात्रजवरनं खडीमिशन चौकाकडनं ह्याला गेलो होतो, कोंढव्याला. माझी नणंद राहते वरच्या कोंढव्याला, तर तिकडे गेलो होतो. त्याच्यामुळं आमची झोप काही झाली नाही, रात्री उशीर झाला यायला. आणि आत्ता बघू शकता डोळे पण पेंगाळेत असे. पण म्हटलं थोड्या वेळ बोलूया तुमच्याशी. कोण कोण आले आहे ना लाईव्हला? हॅलो. त्याच्यामुळे कालचं काम पण तसंच पडलंय, कपडे वगैरे आत्ता लावायची आहे संध्याकाळी.
मशीन लावली मी आत्ता. अजून एक कपड्याची मशीन लावायची आहे आणि मग वाळत घालायचं. आत्ताच आले मी पण, जेवण वगैरे केलं, मुलांना जेवायला दिलं आणि ते आता झोपलेले आहेत, म्हणजे पिक्चर बघतात आणि नंतर ट्युशनला ट्युशनला जातील. आज काय कोणी लाईव्हला नाहीये आज. कोण कोण आहे लाय लाईव्ह? कोण बघतंय माझं लाईव्ह? त्यांनी नाव नाव मेसेज करा. नमस्कार. झोप मला खरंच झोप लागली. त्यात आज लाईव्हला खूप कमी आहेत सगळेजण. कुठे गेले? कुठे गेले सगळे? ओके. हॅलो. मशीनचा आवाज येतोय. तुम गुड पेमेंटचे संरक्षण करण्यासाठी लक्षात ठेवा. ओह.
असं आहे सगळं. तर कालचं शूट मला नाही करता आलं बरं का आणि व्हिडिओ पण नाही कालचा बनवता आला. बनवलाय तसा, पण एक शॉर्टकटमध्ये जिथं आम्ही गेलो तिथं नाही व्हिडिओ बनवता आलं, कारण खूप उशीर झालेला होता, गर्दी रस्त्याने खूप होती, त्यात त्याच्यामुळे नाही जमलं. परत घरी पण इकडे यायची घाई होती आणि काय शूट करायचं, किती घाईमध्ये म्हणजे नाही होत. त्याच्यामुळं कालचं काही केलं नाही. तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकताय, थोडंसं टाकलेलं आहे मी तसं. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.